Hindi Marathi City News.
नमस्कार, मी निवेदिका अश्लेषा अडसड. Hindi Marathi City News मध्ये आपले स्वागत आहे. चला तर मग वळूया आजच्या ठळक घडामोडींकडे. यवतमाळ येथील वाघ कुटुंबियांची सत्तर वर्षांची महालक्ष्मी परंपरा कायम. यवतमाळ येथील प्रतिष्ठित वाघ कुटुंबाने त्यांच्या घरी सत्तर वर्षांपासून सुरू असलेली गौरी महालक्ष्मी स्थापनेची परंपरा आजही मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने जपली आहे. ही परंपरा संतोष राजाराम वाघ आणि धनाजी राजाराम वाघ यांच्या घरी आजही अखंडित सुरू आहे. या परंपरेची सुरुवात त्यांचे आजोबा स्वर्गीय दाजी कोंडबा वाघ यांनी सुरू केली होती. यानंतर आई श्रीमती विमल राजाराम वाघ यांनी ती पुढे चालविली. आता ही जबाबदारी धनाजी राजाराम वाघ, सुनीता धनाजी वाघ, संतोष राजाराम वाघ, सुनंदा संतोष वाघ, तेजल धनाजी वाघ, निखिल धनाजी वाघ, सुयश संतोष वाघ आणि अथर्व संतोष वाघ यांनी समर्थपणे सांभाळली आहे. महाराष्ट्रात तसेच इतर राज्यांमध्ये गणेश गणेश चतुर्थी उत्सवादरम्यान अनेक घरांमध्ये ज्येष्ठ गौरी पूजन केले जाते. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये एकतीस ऑगस्ट रोजी गौरी आवाहन तर एक सप्टेंबर रोजी गौरी पूजन आणि दोन सप्टेंबर रोजी गौरी विसर्जन आहे. दुसरा दिवस गौरी किंवा महालक्ष्मी पूजनाचा असतो. दुसऱ्या दिवशी म्हणजेच एक सप्टेंबर रोजी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरींची पूजा केली जाणार आहे. या पूजेत सकाळी गौरींची पूजा आरती करून केलेल्या फराळाचा रव्याचा लाडू, बेसन लाडू, करंजी, चकली, शेव, गुळपापडीचा लाडू नैवेद्य दाखविला जातो. कुणाकडे संध्याकाळच्या मुहूर्तावर महालक्ष्मीची पूजा केली जाते. यावेळी पांढऱ्या दोऱ्याला सोळा सोळा वेळा गुंडाळून त्याला हळदीनं पिवळं करतात आणि हा दोरा यालाच तातू म्हणतात. हा देवीला वाहिला जातो. विसर्जनाच्या दिवशी याच दोऱ्याला गाठी पाडल्या जातात. पूजनाच्या दिवशी पुरणपोळी, ज्वारीच्या पिठाची आंबील, सोळा भाज्यांची एकत्र भाजी, दिवे फळ वगैरे पदार्थांचा नैवेद्यात समावेश असतो. प्रत्येक प्रांतात नैवेद्य हा वेगवेगळा असतो, पण आंबील ही प्रत्येक ठिकाणी असते. यानंतर केळीच्या पानांवर नैवेद्य वाढला जातो. यावेळी कुटुंबीय आणि मित्रपरिवाराच्या उपस्थित महालक्ष्मीची आरती करण्यात आली आणि प्रसादाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक आणि मित्रमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व ना मित्रमंडळी, नातेवाईक सगळं येऊन भेटतात. प- सर्व संपूर्ण परिवार आहे. आई आहे, मिसेस आहे, मोठे बंधू आहे, वहिनी आहेत, पुतणे, मुलं, मित्रपरिवार सगळे एकत्र कुटुंबात चाल आहे आमचं. सर्व जॉईंट फॅमिली आहे. बिलकुल आनंदी वातावरण राहते. सगळ्यांना खेळीमेळीनं चालते. हं.
राहतो वातावरण.
वर्षातून
वर्षातून एक वेळ आनंद म्हणजे आमची दिवाळीच असल्याने आहे.
महालक्ष्मी आम्ही प्रत्येक वर्षी नवीन नवीन काहीतरी असं बदल करत राहत असतो आणि त्यांना जेवणाचे असे पुरणपोळीचा वेगवेगळे पदार्थ, पुरणपोळी, कतली, आंबील, त्यांच्या आवडीचे असे पदार्थ बनवत राहतो.
वेगवेगळे पदार्थ.
गणपतीसाठी मोदक बनवत राहतो एकवीस.
पारंपरिक वेशभूषा करण्यात आलेली आहे यावर्षी.
फार. हां.
दरवर्षी आमच्याकडे खूप जणांचे फोन येतात की आमचे घाला, आमचे घाला.
Hindi Marathi City News.